काँग्रेसला संविधानाची पर्वा नव्हती, त्यांनी राज्यघटनेशी खेळ केला, PM मोदींचा हल्लाबोल. काँग्रेसला देशाच्या संविधानाची पर्वा नव्हती, त्यांनी राज्यघटनेशी खेळ केला, असा गंभीर आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी SC STला दिलेले अधिकारही काँग्रेसने हिसकावून घेऊन मुस्लिमांना देण्याचा प्रयत्न केला, असंही मोदींनी म्हटलेलं आहे. ते राजस्थान येथील जाहीर सभेत बोलत होते. राजस्थानमधील लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा थंडावण्याचा अवघा 24 तासांचा अवधी शिल्लक राहिलेला आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींनी आज टोंक सवाई माधोपूर येथे जंगी सभा घेतली. या सभेतून त्यांनी काँग्रेससह इंडिया आघाडीवर जोरदार हल्लाबोल केला आहे. भाषणाच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजस्थानी जनतेला हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. काँग्रेसच्या राजवटीत हनुमान चालिसा ऐकणेही हा गुन्हा होता. कर्नाटकात काँग्रेसची सत्ता आल्यानंतर हनुमान चालिसा ऐकणाऱ्या एका छोट्या दुकानदाराला बेदम मारहाण करण्यात आली होती, असा उल्लेखही मोदींनी आपल्या भाषणात केला आहे. राजस्थानमध्ये काँग्रेसने रामनवमीवर बंदी घातली होती. शोभायात्रेवर दगडफेक करणाऱ्या काँग्रेसने सरकारी संरक्षण दिले होते आणि याच काँग्रेसने मालपुरा, टोंक, करौली, छाबरा यांना दंगलीच्या आगीत टाकले होते. अशा लोकांना तुम्ही माफ कराल का, असा सवाल मोदींनी उपस्थितांना विचारला. Bureau report, SBN Marathi.